मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय आज आम्ही घेतले. तर पाचशे तीन कोटी रुपयाच्या प्रकल्पांना मान्यता दिलेली आहे. या ठिकाणी चोंढीला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मृतीस्थळ याचं जतन व संवर्धन करण्याकरता सहाशे एक्क्याऐंशी कोटी रुपयाचा आराखडा हा मान्य केलेला आहे आणि यातून विविध प्रकारची कामं या ठिकाणी होतील आणि अखिल भारतीय स्तराचं एक प्रेरणास्थळ म्हणून, एक तीर्थस्थळ म्हणून हे तयार झालं पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न आपण केलाय. यासोबत या त्रिशताब्दीचं औचित्य साधून याच बैठकीमध्ये अष्टविनायक गणपती मंदिरांचा जीर्णोद्धार एकशे सत्तेचाळीस कोटी रुपये, श्री क्षेत्र तुळजाभवानी मंदिर विकास आराखडा अठराशे पासष्ट कोटी रुपये, श्री क्षेत्र ज्योतिबा मंदिर विकास आराखडा दोनशे एकोणसाठ कोटी रुपये, त्र्यंबकेश्वर विकास आराखडा दोनशे पंच्याहत्तर कोटी रुपये, त्याचप्रमाणे श्री क्षेत्र महालक्ष्मी मंदिर विकास आराखडा चौदाशे पंचेचाळीस कोटी रुपये आणि श्री क्षेत्र माहूरगड इथला विकास आराखडा आठशे एकोणतीस कोटी रुपये, असं जवळपास पाच हजार पाचशे तीन कोटी रुपयाच्या प्रकल्पांना मान्यता दिलेली आहे. जे कार्य देशामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी केलं तेच कार्य त्यांच्या त्रिशताब्दीच्या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये करण्याचा प्रयत्न हा राज्य सरकारच्या माध्यमातून आम्ही करतो. यासोबत पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं जीवन, त्यांचं कार्य याचा परिचय संपूर्ण जगाला झाला पाहिजे या दृष्टीने त्यांच्या जीवनावर बहुभाषिक कमर्शियल चित्रपट हा निर्माण करण्याचा आम्ही निर्णय केलेला आहे. बहुभाषिक याकरता केला, तो मराठी असेल, तो हिंदी असेल, तो अजून इतरही भाषांमध्ये असेल, कारण त्यांचं कार्य हे कानाकोपऱ्यात पोचलं पाहिजे आणि अतिशय अद्ययावत तंत्रज्ञान वापरून हा सिनेमा तयार करण्यात येणार आहे, जेणेकरून त्यातनं केवळ तो जीवनपट नसेल तर त्यातनं त्यांच्या कार्याचं प्रभावीपणे मांडणी हे आपण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. प्रत्येक जिल्हा तिथे medical college अशा प्रकारची आपण घोषणा केली. आजच्या बैठकीमध्ये अहिल्यानगरला देखील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, ज्याचं नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय असेल, अशा प्रकारचं वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्याचा निर्णय करण्यात आलेला आहे. त्यासोबत अहिल्यानगरमध्ये खास मुलींकरता I T I, स्वतंत्र I T I मुलींचं हे देखील तयार करण्याचा निर्णय हा करण्यात आलेला आहे. आज एक नवीन महिला सक्षमीकरणाकरता आदिशक्ती अभियान राबवण्याचं आपण ठरवलेलं आहे आणि राज्यातील महिलांच्या आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्यविषयक समस्यांबाबत समाजामध्ये संवेदनशीलता निर्माण करणे आणि या अभियानाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात जागृती करणे हा आपला प्रयत्न असेल. आणि यासोबतच या क्षेत्रात काम करणाऱ्या महिला आणि महिला केंद्रित एन जी ओ यांना आदिशक्ती पुरस्कार हा प्रदान करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे.